एन सी आर परिसरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या त्रासावर सर्वोच्च न्यायालयात पुन्हा एकदा सुनावणी झाली. अकरा ऑगस्टला दिलेल्या आदेशानुसार भटक्या कुत्र्यांना पकडून आश्रयगृहात हलवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र या आदेशावर स्थगिती द्यायची की नाही यावर तीन न्यायमूर्तींच्या खंडपीठाने दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून निर्णय राखून ठेवला आहे. न्यायालयाने प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त करत विचारले, प्राणी जन्म नियंत्रण नियम वेळेवर आणि प्रभावीपणे राबवले असते तर ही वेळ आली असती का? प्रशासनाने कुत्र्यांच्या जन्म नियंत्रणासाठी आवश्यक उपाय न केल्यामुळेच ही समस्या वाढल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. नागरिकांची बाजू. चावण्याच्या वाढत्या घटनांमुळे नागरिक, विशेषतः लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला आहे. दुसऱ्या बाजूला प्राणी संवर्धन संस्थांचा आरोप, हा आदेश अव्यवहारिक आणि बेकायदेशीर आहे, यामुळे प्राण्यांवर अन्याय. काही संपादकांनी टीका केली आहे की हा आदेश दोन हजार तेवीसच्या नियमांना धाब्यावर बसवतो आणि वैज्ञानिकदृष्ट्या योग्य नाही. नेत्यांची प्रतिक्रिया. राहुल गांधी यांनी आदेशावर चिंता व्यक्त केली आहे. मेनका गांधी यांनी इशारा दिला की भटके कुत्रे अचानक हटवल्यास उंदरांचा प्रादुर्भाव वाढू शकतो, जसे अठराशे ऐंशी मध्ये पॅरिसमध्ये घडले होते. न्यायालयाचे निरीक्षण. न्यायालयाने याला वाचाळ अल्पसंख्याक विरुद्ध शांत बहुसंख्याक असा संघर्ष मानत सार्वजनिक सुरक्षितता आणि प्राणी संवर्धन यामधील समतोल राखण्याची गरज अधोरेखित केली. निर्णय लवकरच. या प्रकरणातील अंतिम निर्णय पुढील काही दिवसात देण्यात येण्याची शक्यता आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.